नमस्कार मित्रांनो, आपण पाहत आहात Dhule Parisar News channel. तुमची बातमी आमच्या चॅनलवर.
डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांचा, छत्रपती शिवाजी महाराजांचा. मनुस्मृती मुर्दाबाद, मुर्दाबाद, मुर्दाबाद. मनुस्मृती मुर्दाबाद.
डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांचा मुर्दाबाद, मुर्दाबाद, जिंदाबाद, जिंदाबाद, भारतीय संविधान जिंदाबाद.
ऑल इंडिया पॅन्थर सेना धुळेच्या वतीने मनुस्मृती दहनाचा कार्यक्रम संपन्न. धुळे शहरातील डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांच्या मध्यवर्ती पुतळ्याजवळ मनुस्मृतीचे केले दहन. दिनांक पंचवीस डिसेंबर एकोणावीसशे सत्तावीस रोजी विश्वरत्न डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांनी रायगडाच्या पायथ्याशी मनुस्मृतीचे जाहीर दहन केले होते. या घटनेच्या स्मरणार्थ आणि समतेच्या मानवतेच्या मूल्याची जपवणूक करण्यासाठी तेव्हापासून आजतागायत दरवर्षी ऑल इंडिया पॅन्थर सेनेच्या वतीने मनुस्मृती दहन कार्यक्रम सातत्याने आयोजित केला जात आहे. मनुस्मृती हा ग्रंथ समाजात विषमता, अन्याय आणि गुलामगिरीला खतपाणी घालणारा असून डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांनी त्याचा तीव्र विरोध केला. त्यांच्याच विचाराचा वारसा पुढे नेत सामाजिक न्याय, समता आणि बंधुतेसाठी लढा देणे हेच या कार्यक्रमामागील मुख्य उद्दिष्ट असल्याचे जिल्हाध्यक्ष सागरभाऊ मोहिते यांनी स्पष्ट केले. यावेळी जिल्हाध्यक्ष सागरभाऊ मोहिते, महिला जिल्हा अध्यक्ष पूजाताई चव्हाण, जिल्हा उपाध्यक्ष प्रवीणभाऊ शिंदे, धुळे तालुका अध्यक्ष किशोरभाऊ बोरसे, तालुका युवा अध्यक्ष विशालभाऊ वाघ, धुळे जिल्हा मार्गदर्शक रत्नशील दादा सोनवणे, धुळे शहर अध्यक्ष युवराजभाऊ बाविस्कर, बाळाभाऊ बागुल, सुनील भाऊ वानखेडे, धुळे जिल्हा संघटनेचे पदाधिकारी, कार्यकर्ते व नागरिक मोठ्या संख्येने उपस्थित होते. प्रसार माध्यमाशी बोलताना सागरभाऊ मोहिते म्हणाले,
मी ऑल इंडिया पॅन्थर सेनेचा धुळे जिल्हा अध्यक्ष सागर मोहिते. आज पंचवीस डिसेंबर मनुस्मृती दहन दिवस. विश्वरत्न डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांनी रायगडाच्या पायथ्याशी मनुस्मृतीचे दहन केले होते, म्हणून दर सालाबादाप्रमाणे हे दहन होत असते. विश्वरत्न डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांनी अ, छत्रपती शिवाजी महाराज यांच्या राज्याभिषेकाचा झालेला अपमान म्हणून मनुस्मृती हे दहन केले होते. मनुस्मृतीचा कायनाट केला होता. मनुस्मृती मुळापासून दहन करून तेव्हापासून मनुस्मृतीचे राज्य नाकारले होते. म्हणून दल सालावादाप्रमाणे ऑल इंडिया पॅन्थर सेनेच्या वतीने मनुस्मृतीचे दहन होत असते. याही वर्षी आम्ही मनुस्मृतीचे दहन केलेले आहे. यावेळी ऑल इंडिया पॅन्थर सेनेचे सर्व पदाधिकारी उपस्थित आहेत आणि मनुस्मृतीचे इथं दहन करून स्त्री मुक्ती दिन आम्ही साजरा केलेला आहे. जय भीम.